जुन्नर तालुक्याच्या राजकीय, सहकार, शैक्षणिक क्षेत्राचे कार्यकुशल नेतृत्व, आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ ॲडव्होकेट माननीय संजयराव काळे साहेब, M L L M, Cambridge, England, सुवर्णपदक विजेते, पुणे विद्यापीठ, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, अध्यक्ष, जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळ जुन्नर. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सहकार महर्षी शिवाजीराव तथा दादासाहेब काळे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर. माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद आणि सर्व सभासद. पुनश्च एकदा ॲडव्होकेट माननीय संजयराव काळे साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.